Guys, welcome back to my YouTube channel swati Dhule vlog. So guys, तर मी आलेले आहे आता कडावला, कारण लग्नाची शॉपिंग करायची आहे. म्हणजे शॉपिंग नाही, कपडे घ्यायचे आहेत परदीला आणि मला बाहेर आणि आणि बाकी काही नाही, असंच आहेत सगळे कपडे ना, त्यामुळे मला नवीन कपडे घ्यायचे आहेत. मग बघा मग मा- माझी मम्मी कशी कपडे घेते ते मला. गाईज, तर मम्मी पण आली आहे, ही बघा कपडे घ्यायला आला. गाईस, तर आम्ही ते कपडे बघ बघत आहोत ह्या दुकानात. मागं पण मी ते गाईस, तर आम्ही ते कपडे बघायला आलो आहोत. मागं पण माझी ब्लू कलरची फ्रॉक होती ती ती पण मी इथे घेतलेली. तुम्हाला दाखवते बघा, रिशा कलेक्शन दुकानाचं नाव आहे. आम्ही कडावला कडावला आहे ह्या दुकान. बघा आता इथं पण तुम्हाला हा किती भारी होते. सर्वात जास्त मला हा आवडला घेतला हा पण.
ते स्टॉक आहे किंवा मग न्यू स्टॉकच आहे आणि मध्ये काय पाहिजे असेल प्लाझो जीन्समध्ये वगैरे.
इथे खूपच छान छान कपडे मिळतात. पहिले मी एक चॉईस केला पण तो मला झाला नाही म्हणून मी वापस आणला. मग नंतर मला ती ब्लू कलरची ड्रेस घेतली भेटली, मग तीच घेतली. हा किती भारी आहे ना बघ. मी छोटी हो का हा घालायला. इथे पोरींचेच कपडे मिळतात, किती सुंदर सुंदर कपडे.
या बत्तीस या आम्ही टाइम आहे आम्हाला ते पण यायचं. झुलेवाडीला सुचतात ड्युटी दादा.
बघा पप्पा पण आलेले आहे.
मग हे दोन कलर आहेत ह्याच्यामध्ये.
गाईस, तर माझ्यासाठी हा दाखवलेला आहे बघा, हा टॉप आहे, हा पण आहे
चालेल.
जॅकेट आहे वरचा आणि हा प्लाझो. आम्ही बघत आहोत कपडे.
काही मी इथे बसते. बघू दुसरं दाखवस म्हणजे त्या कस्टमर अजून येत ना, म्हणून मी इथे बसली आता जोपर्यंत बघू जे दुसरं दाखव.
मोठ्या साईज ते ब्लॉग बनवते काय? ब्लॉग बनवते.
दोन दोन साईज मध्ये मोठी आहे.
टॉप आहे पण याचा. हा दुसरा आहे बघा, एक वन पीस मध्ये
लांब लांब आहे ना.
दाखवलेला मला.
बरोबर लॉंगच असतो.
फर्स्ट वाला चांगला आहे, कलर बडा खास. हे का ईश्वरी?
लांब आहे ना म्हणजे
हा पक्का लांब होतो, सैल येतोय.
एवढं लांब
लांब लांब
मग कायच्या काहीच लांब होते. मोठ्या पोरगी दिशा दिशा नवीन आलेलं नाही ना.
वन पीस नवीन आले, टू पीस मध्ये याच्यामध्ये भेटतील आणि किंवा गरारा वगैरे याच्यामध्ये आले, जॅकेट आलेले दोन्ही याच्यामध्ये येतील.
दाखव. बघू कसं काय
गोरारा. गाईस, तर आम्ही त्या दुकानात काहीच नाही भेटलं एवढं, म्हणजे नवीन काही भेटलं नाही, म्हणून आम्ही या दुकानात आलेलो आहोत. ही बघा माझी नवीन मैत्रीण. चला मग आतमध्ये. ओ वाव,
विचारा याला वन पीस आहे.
दुसरं पण बघा, काही करूच नका.
नाही, मस्त आहे, मस्त आहे. हो, कसली तरी पण मस्त.
सूर्यात आपले मोठे विचार. हा, मग आता परत फोन केला मला सध्या आलो नाही बरं तुमच्या.
सेकंड बघा हा कसा आहे.
रेकॉर्डिंग.
चालेल पंधराशे साडे पंधराशे.
हम्म, दाखवा.
कसलं बोलत नाही हेवी डायरेक्ट अटॅच हो हो हो
वन पीस आहे ना, टू पीस.
One piece to piece घागरा लग्न वगैरे बेल्टी
आता नवीन मध्ये किती आहे?
सगळं नवीन ते फक्त हेवी नाही, सगळं दोन हजार पंचवीस. मग काढताना तुम्हाला बोललो सगळे दोन हजार पंचवीस, हे पंधराशे दोन हे दोन हजार.
गाईस, तर मला मला हा फायनल केला आणि परबीला हा आकाशी आकाशी कलर स्काय.
Hey guys, welcome back. तर आहे आज आहे मम्मी पप्पाची anniversary. गाईज, इथे मम्मी रेडी झालेली आहे बघा. आणि बाहेर
Happy anniversary.
इकडे बघ ना कापताना, इकडे बघ.
फोटो काढ ना.
हे इकडे, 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 एक मिनिट, एक मिनिट. पकड पकड. दोन कुठे आहे? इकडे बघ.
गाईज, मम्मीने केक कापलेला आहे.
आता तुझं घे. चाल चाल. हा, घे.
काय पदी
तर माझ्या मम्मीच्या अॅनिव्हर्सरीला तुम्ही नक्की शुभेच्छा द्या.
कमेंटमध्ये. गाईज, तर आता केक कटायला चाललेला आता मी. चला, आज दुसरा केक आणा. What is this?
कुणीतरी आलं.
नको म्हणतो का नाही बाबा लई करतो अशा बाबा.
केक कुठे खाते?
Guys, तर बाबाला पण द्यायला चालू बाबा तर
जास्त नाही घातलं बस.
गाईज, चला काकाला द्यायला. तर आता बाई आईस्क्रीम वाटतंय.
मला पाच लागतात.
गाईस, तर आता मी पण केक खाते बसून. गाईस, तर आता मी पण आईस्क्रीम खात आहे. सॉरी, आईस्क्रीम नाही, केक.